महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त वैराग येथील रक्तदान शिबिरास वाढता प्रतिसाद. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून बार्शी तालुक्यातील वैराग येथे भव्य रक्तदान शिबिराला सुरुवात झाली आहे. या शिबिराचे उद्घाटन बार्शी तालुक्याचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राज्यभर भारतीय जनता पार्टीकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बार्शी तालुक्यातील दोन ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बार्शी शहर आणि वैराग शहर दोन्ही शहरात सध्या रक्तदान सुरू असून त्याला प्रतिसाद देखील मोठ्या प्रमाणात लाभत आहे. या रक्तदान शिबिरास जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संतोष निंबाळकर, माजी उपसभापती केशव घोगरे, सहसंयोजक अरुण कापसे, माजी सभापती लक्ष्मण संगपाळ, नगरसेवक शाहूराजे निंबाळकर, विलास रेनके, माजी जिल्हा परिषद सदस्य मदन दराडे, सरपंच बाळराजे घाटे, माजी सरपंच तात्यासाहेब करंडे, माजी सभापती भाऊसाहेब काशीद, मेजर जगन्नाथ आदमाने, मेजर सुखदेव जगताप, वैजनाथ आदमाने, सतीश करंडे, महेश पनाळे, मेजर संजय आवारे, अमोल शिंदे, महेश बोदले, अमित पंके, त्र्यंबक कापशे आदी उपस्थित होते. रक्तदानाच्या माध्यमातून अनोख्या स्वरूपात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्यात येत असून नक्कीच बार्शी तालुक्यातून विक्रमी रक्तदान करू असा विश्वास बार्शी तालुक्याचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजणच पाहतोय की प्रत्येक वाढदिवस हा सर्वांचाच लहान थोर कार्यकर्त्यांचा वेगळ्या पद्धतीनं साजरा होतो. परंतु वाढदिवस साजरा करत असताना साहेबांनी एक संकल्पना मनामध्ये आणली की वाढदिवसाला हार तुरे, जाहिराती किंवा दुसरा उत्साह न करता आज देशामध्ये, राज्यामध्ये थोडा रक्ताचा तुटवडा या ठिकाणी जाणवतोय. त्यामुळं माझा वाढदिवस जर साजरा करायचा म्हटलं तर रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्तदान करून वाढदिवस साजरा करावा, <clears throat> ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची संकल्पना सर्व कार्यकर्त्यांना तशा पद्धतीच्या त्यांनी सूचना दिल्या की रक्तदान करून खऱ्या अर्थानं इतरांचा जीव वाचवणं किंवा सर्वात श्रेष्ठ दान करणं हे रक्तदान आहे. रक्तदान करून मला शुभेच्छा दिलेलं निश्चितपणानं आवडेल. खरोखर या ठिकाणी बार्शी तालुक्याच्या वतीनं अशा एक विचारी नेत्याला मी बार्शी तालुक्याच्या वतीनं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
संपूर्ण राज्यभर अहोरात्र कष्ट करून शेतकऱ्यांच्या शेताला पाणी मिळालं पाहिजे, त्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, या राज्याचा विकास झाला पाहिजे, या अत्यंत नियोजनबद्ध असं काम करणाऱ्या या नेत्याला दीर्घ आयुष्य लाभो एवढी मी भगवंतचरणी संतनाथ चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी संपूर्ण माझ्या या तालुक्यातील सर्व सहकारी बांधवांना, तालुक्यातील जनतेला नम्रतेची विनंती करतो की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आम्हीही दरवर्षी रक्तदान करत असतो, परंतु सुशील राऊत यांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दरवर्षी करत असतो. परंतु आज आम्हीही संकल्प केलेला आहे की जानेवारीमध्ये एक रक्तदान 6 महिन्यातून रक्तदान केलं चालतंय आणि साहेबांच्या वाढदिवसालाही रक्तदान असं वर्षातून 2 वेळेस मी दरवर्षी तर करतोच, परंतु वर्षातून 2 वेळेस करण्याचा निश्चय या ठिकाणी केलेला आहे. त्या निमित्तानं मी रक्तदान केलेलं सर्वांनीच करावं, जेणेकरून आपल्या तालुक्यातनं सुद्धा एक चांगला विक्रम करणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण आपण सर्वजण पाहतो की संपूर्ण बार्शी तालुक्याला आतापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून जेवढे काही विधानसभा झाल्या असतील किंवा ज्या निवडणुका झाल्या असतील, एवढ्या मोठ्या मनानं सांभाळणारा हा नेता की तालुक्याला पाणी मिळावं, शेतकऱ्यांची शेती हिरवीगार व्हावी, तरुणांना रोजगार मिळावा आणि विशेष या तालुक्याकडे लक्ष देऊन सातत्यानं या तालुक्याला भरीव अशी मदत करणारं हे नेतृत्व आहे. आणि या रक्तदानाच्या निमित्तानं त्यांना सर्वांनी शुभेच्छा द्याव्या अशी या ठिकाणी सर्वांना नम्रतेची विनंती.